Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
अंबरनाथमध्ये बांधकाम व्यावसायिकाला तब्बल दोन कोटींचा गंडा घातल्याचा प्रकार समोर आलाय. अंबरनाथमधील बांधकाम व्यावसायिक संजय दलाल यांच्यासोबत हा प्रकार घडलाय. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस गंडा घालणाऱ्या इसमाचा शोध घेत आहेत. अंबरनाथमधील व्यावसायिक संजय दलाल यांना पंचवीस कोटी रुपये कर्ज काढून देतो असं नाशिकमध्ये राहणाऱ्या महेंद्र खांडवे या इसमानं सांगितलं होतं. तर इतर बँकांच्या व्याजदरापेक्षा कमी दराने एम्स ग्रुप आणि सर्व्हिसेस यांच्याकडून हे कर्ज काढून देण्याचं त्याने दलाल यांना सांगितलं होतं. मात्र हे कर्ज काढण्यासाठी सर्व्हिस चार्ज म्हणून दलाल यांनी तीन ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी, तेरा सप्टेंबर दोन हजार सतरा आणि बावीस जानेवारी दोन हजार एकोणवीस या तीन तारखांना एकूण दोन कोटी सत्तर लाख रुपये आरोपी महेंद्र खांडवे यांच्या बँक खात्यावर ट्रान्सफर केले. मात्र आज तब्बल सहा वर्ष उलटून गेल्यानंतरही कर्ज न मिळाल्यानं दलाल यांनी महेंद्र खांडवे यांच्याकडे पैशाची मागणी केली असता खांडवे यांनी पैसे देण्यास टाळाटाळ केली आहे. आपल्यासोबत फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर संजय दलाल यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात महेंद्र खांडवे यांच्या विरोधात तक्रार दिली. दलाल यांच्या तक्रारीवरून दोन कोटी सत्तर लाख रुपयांची फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करतायत. या प्रकरणाचा पोलीस उपनिरीक्षक केशव हसकुळे तपास करत आहेत. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News, Badlapur.
Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.